नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर कालच्या शिवण क्लासच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस, चौतीस, छत्तीस, चाळीस, अडोतीस हे सर्व साईजचे ब्लाऊज कसे ओळखायचे, छातीचा चौथा भाग काय असतो, हे संपूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. शिवण क्लास शिकत आहे, ज्यांना शिवण क्लास शिकायची इच्छा आहे त्यांना कुठलीच अडचण येणार नाही या हेतूने मी रोज व्हिडिओ टाकत आहे. एक दिवस आड आपले व्हिडिओ येत आहे. तर तुमचा शिवण क्लासला खूप छान प्रतिसाद मिळत आहे, असाच प्रतिसाद देत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही कुणाला शिवण क्लास शिकायची असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा मैत्रिणींनो, एकदम बारकाईने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिवण क्लास शिकत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला एकही टिप्स तुमची मिस होणार नाही आणि ब्लाऊज संबंधित सर्व माहिती तुम्हाला मिळेल. तर आज आपल्या क्लासचा तिसरा दिवस आहे. तर दोन व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर ते व्हिडिओ नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला समजण्यास मदत होईल. ते व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला आजचा व्हिडिओ कळेल. तर आता हे ब्लाऊज मी बाजूला ठेवून घेते आणि तुम्हाला पेपरवर माप कसे टाकायचे, जसे की गळा कसा टाकायचा, शोल्डर कसा टाकायचं, मुंडा हे कसे ओळखायचे, कसे टाकायचे, संपूर्ण माहिती देणार आहे. शिवण क्लास शिकत असताना इतकी बारीक बारीक माहिती तुम्हाला कोणी देत नाही, तुम्हाला डायरेक्ट शिकवल्या जाते, त्यामुळे शिवण क्लास तुमच्या लक्षात बसत नाही. तर बघा इथे मी पेपर घेतलेला आहे. तर बघा हा माझा डावा हात आहे. डाव्या साईडला आपल्याला बंद घडी टाकायची आहे. बंद घडी म्हणजे काय हेही मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि ते डाव्याच बाजूने का हेही तुम्हाला मी समजून सांगणार आहे. डाव्या हाताने आपल्याला असा पेपर फोल्ड करायचा आहे, म्हणजे जी डावी बाजू आहे ती बंद बाजू होईल. इथे पेपर आपला बंद आहे. खुल्या साईडने कधीच पेपर घ्यायचा नाही. तर खुली साईड कोणची बघा, हे बघा ही खुली साईड आहे. या साईडने कधीच पेपर घ्यायचा नाही, आपल्याला बंद बाजूनेच पेपर घ्यायचा आहे. तर असा पेपर असतो, हा दुमत मारायचा आहे, ही बंद बाजू आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. तर बघा हा ब्लाऊज आहे. ब्लाऊजच्या गळ्याचं माप आपल्याला बंद बाजूने टाकायचं असते. हा जो गळा आहे ना, ह्या कुठे टाकायचा आहे, जिथे ही बंद बाजू आहे तिथे गळा टाकायचा आहे. ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. आता पेपरवर कशी माप टाकायची ते सांगणार आहे. तर पहिले हा ब्लाऊज मी फोल्ड करून ठेवते आणि गळ्याच्या साईडला, डाव्या साईडने गळा आहे तर डाव्या साईडने गळ्याची साईड मी ठेवणार आहे. तर बंद बाजू आहे तिथे आपल्याला गळा टाकायचा आहे. हा गळा पहिले टाकायचा आहे, मग शोल्डर टाकायचा आहे आणि मग असा मुंडा येणार आहे. तर बघा बंद बाजू समजली असेल तुम्हाला, ही बंद बाजू आहे, अखंड आहे. बघा अखंड गळा आहे, इथे कुठेही कापलेले नाही, म्हणजे हा अखंड गळा आहे, तर बंद बाजू आहे. पेपर पण आपला तसाच आहे.
तर सुरुवातीला इथे गळ्याची रुंदी टाकावी लागते, ही तुमच्या मापानुसार टाकावी लागते. जसे जसे ब्लाऊजचे माप आहे त्यानुसार गळ्याची रुंदी ही वेगवेगळी असते. तर इथे मी तुम्हाला थोडे समजावून सांगते आणि गळ्याची रुंदी काय असते तेही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात छोटे माप समजा अठ्ठावीस घेते मी. अठ्ठावीस साईजपासून ते चौवेचाळीस साईजपर्यंत, चौवेचाळीस साईज ही खूप मोठी साईज आहे, त्याहीपेक्षा मोठी साईज असते, पण मी चौवेचाळीसपर्यंत तुम्हाला सांगते. अठ्ठावीस मापापासून ते चौवेचाळीस मापापर्यंत गळ्याची रुंदी किती असते हे मी तुम्हाला सांगते. लांबी आणि रुंदी तुम्हाला माहीतच असेल तरी मी एकदा सांगते. गळ्याची रुंदी कशाला म्हणतात? ही जी रुंदी आहे त्याला गळ्याची रुंदी म्हणतात. आपल्याला एक साईडचीच गळ्याची रुंदी मोजावी लागत असते, म्हणजे छातीचा चौथा भाग घेऊन गळ्याची रुंदी टाकावी लागते. तर गळ्याची रुंदी ही कमीत कमी पावणे दोन पासून सुरू होते, तर पावणे तीन तुम्ही तीनही घेऊ शकता. महिला अंगात जर जाड असेल तर तीनपर्यंतही गळ्याची रुंदी जाईल. तीनच्या वरती गळ्याची रुंदी आपण कधी घेतो? जेव्हा ब्लाऊज हा आपला बोटनेक असतो. बोटनेकमध्ये तुमचे शोल्डर कमी असते आणि गळ्याची रुंदी जास्त असते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. जेव्हा मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊज शिकवील त्यावेळेस संपूर्ण डिटेल्समध्ये पुन्हा माहिती देणारच आहे. माप काढताना सुरुवातीला काय करायचे आहे, ब्लाऊजचे माप कुठले आहे ते जाणून घ्यायचे आहे. तर समजा मी समजते हा ब्लाऊज अठ्ठावीस साईजचा आहे, तर ब्लाऊज तर आपला अठ्ठावीस साईजचा आपल्याला समजलेला आहे. तर आपण काय करत असतो, छातीचा चौथा भाग घेत असतो. तर अठ्ठावीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. अठ्ठावीसला चारने भाग द्यायचा आहे, तर किती येते, सात इंच. तर इथं आपले सात इंच आलेले आहे. तर हे सात इंच जे आलेले आहे, जे आपण छातीचा चौथा भाग काढून जे येणार आहे ते आपले इथून इथपर्यंतच असते, फिटिंगपर्यंतच असते. शिलाई मार्जिन आपल्याला वेगळी ठेवायची असते. अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज आहे तर समोरचे आपले चौदा असणार आहे आणि मागची साईड चौदा असणार आहे. अठ्ठावीसचे अर्धे केले आपण म्हणजे अठ्ठावीसचे दोन भाग, तर मागची साईड येईल चौदा इंच आणि समोरची साईड येईल चौदा इंच, म्हणजे चौदा दुने अठ्ठावीस. आणि चार भाग करायचे झाल्यास सात इंच. तर बघा इथे चार भाग झालेले आहे, तर आपले सात चूक अठ्ठावीस आणि अठ्ठावीसले चारनी भाग दिला तर खूपच सोपे पडते, तुम्हाला डायरेक्ट तिथे सात इंच मिळणारच आहे. तर हे इथपर्यंत सात इंच झालेले आहे. शिलाई मार्जिन आपल्याला वेगळी सोडायची असते. तर बघा आता मी तुम्हाला ब्लाऊज उलटे करून दाखवते. तर जिथे फिटिंग झालेली आहे त्यापुढे इथे शिलाई मार्जिनच्या शिलाया दिसत आहे बघा. तर हे शिलाई मार्जिन आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता, एक इंच ठेवू शकता, दीड दोनपर्यंत ठेवू शकता. ज्या महिलाचे रेग्युलरचे ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी शिलाई मार्जिन कमी ठेवली तरी चालेल, पण ज्या महिलांचे ब्लाऊज हे लग्नाकार्यात घालायसारखे आहे, हेवी ब्लाऊज आहे, तिथे तुम्हाला शिलाई मार्जिन दीड इंच किंवा दोन इंच ठेवायची आहे, जास्त ठेवायची आहे. ते कशासाठी? कारण की हे ब्लाऊज आपण नेहमी नेहमी वापरत नाही. लग्न समारंभ किंवा पार्टी कुठे जायच्या वेळेसच आपण ते ब्लाऊज घालतो, त्यामुळेच हे ब्लाऊज खूप वेळ टिकून राहतात. तर हे ब्लाऊज बरेच वर्ष टिकतात.
साहजिकच आहे, इतक्या वर्षात आपली तब्येत कमी जास्तही होऊ शकतो. जाड महिला रोडही होऊ शकते आणि रोड महिला जाडही होऊ शकते. महिला जर अंगात जाड झाली तर आपण शिलाई उसवू शकतो आणि रोड झाली असेल तर टीप मारू शकतो. त्यासाठी आपल्याला ही शिलाई मार्जिन ठेवावी लागत असते, हे तुमच्या आज लक्षात आले असेल. तर आपण छातीचा चौथा भाग सात इंच काढलेला आहे, तर दोन इंच त्यामध्ये टाकायचे आहे. ते शिलाई मार्जिन दोन इंच त्यामध्ये ॲड करायचे आहे. छातीचा चौथा भाग सात इंच आलेला आहे, दोन इंच त्यामध्ये टाकले तर किती येते आपले नऊ इंच. पेपरवर आपण सात इंचापर्यंतच मार्किंग करणार आहोत का? नाही, दोन इंच आपल्याला शिल्लक घ्यायचं आहे, तर नऊ इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे आणि एक मार्किंग सात इंचावर पण आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की ही फिटिंगची मार्किंग आहे आणि दोन इंच जे समोर आहे ते शिलाई मार्जिन आहे, ती शिल्लकची मार्किंग आहे. आता कुठल्या साईजला गळ्याची रुंदी किती घ्यायची हे मी तुम्हाला पुढे पुढे सांगेल. आता फक्त तुम्हाला गळा कसा टाकायचा, शोल्डर कुठे टाकायचे, मुंडा कुठे टाकायचा हे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी अंदाजे इथे दोन इंच गळा घेतलेला आहे. तिथून पुढे शोल्डरचं माप असते, गळ्याच्या पुढे शोल्डरचे माप असते, त्याच्यानंतर असतो मुंडा. आले लक्षात तुमच्या? गळ्याची उंची घेताना गळ्याची उंची आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे ते शिलाईसाठी असते, वरती आणि खाली शिलाईमध्ये जाणार आहे, त्यासाठी ती मार्जिन अर्धा इंच ठेवावी लागते. तर कुठे कुठे शिलाई मार्जिन किती किती ठेवायची आहे हे मी तुम्हाला डिटेल्समध्ये शिकवणारच आहे. तर सुरुवातीला गळा, नंतर हे शोल्डर आणि त्यानंतर मुंडा. मुंडा बघा, कशाला मुंडा म्हणतात, जे बाह्या आपण जोडतो त्याला मुंडा म्हणतात. तर हा मुंडा पण प्रत्येक साईजच्या मापानुसारच असतो, प्रत्येक साईजनुसार मुंडा बदलत असतो. ते कसे बदलत असते ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मुंड्याची उंची पण जितकी ब्लाऊजची उंची असते त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्तच असते. आता ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे, तर ब्लाऊजची उंची आहे बारा, तर त्यामध्येही आपल्याला अर्धा इंच जास्त ठेवायची आहे. आता तुम्ही नवीन आहात तर तुम्ही एक इंच ठेवू शकता, कारण की तुम्हाला शिलाई मार्जिनमध्ये कपडा जास्तच लागणार आहे. नवीन नवीन कपडा जास्त लागतो, मला अर्धा इंचच लागते. आता फिटिंगची जे मार्किंग आहे आणि शिलाई मार्किंग जे आहे, आपण जी दोन इंच जास्त ठेवलेली आहे ती मी आखून घेतलेली आहे. मुंड्याचा आकार असा द्यायचा असतो, परत तो किती इंचावर द्यायचा असतो, ती खोली किती इंचावर द्यायची ते तुम्हाला मी पुढे शिकवणार आहे. एकदाच जर मी तुम्हाला सर्व काही सांगितले तर तुमच्या काहीच लक्षात येणार नाही, सगळे डोक्याच्या बाहेर चालले जाईल. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे, असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि असा आकार द्यायचा आहे. आकार पण वेगवेगळे मी शिकवणारच आहे. सर्व डिटेल्समध्ये मला तुम्हाला मशीन काम शिकवायचे आहे, जेणेकरून घराघरातली स्त्री ही आपल्या पायावर उभी झाली पाहिजे.
आणि ज्यांना कुणाला दुसऱ्याचे ब्लाऊज शिवायचे नसतील तर त्यांना स्वतःचे तरी ब्लाऊज शिवता यावे हाच माझा हेतू आहे. कारण की मैत्रिणींनो, स्वतःचे ब्लाऊज शिवून स्वतःच घालायला जी मजा आहे ती दुसऱ्याकडून शिवून घेण्यात नाही, त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि तुम्ही तुम्हाला वाटेल तेव्हा तुमचे ब्लाऊज स्टिच करू शकता, दुसऱ्याच्या हाताकडे बघायची तुम्हाला वेळच येणार नाही. हाच माझा हेतू आहे. तर प्लीज मनापासून तुम्ही शिवण क्लासचे हे व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे आपल्याला कमर पण मोजून घ्यावी लागते, कमरेचे पण वेगळे माप टाकावे लागते, सर्व माप हे वेगवेगळे घ्यावे लागते. आता ही शिलाई मार्जिन आहे, मी इथे तुम्हाला लिहून देते. आता पेपर कसा कट करायचा आहे तर बघा, काठापासून सुरुवात करायची आहे. तर बघा, इथे मी धरला आणि कैची गोल गोल फिरवत गळा कट करत आहे. पेपर कटिंग करताना तुम्हाला वेगळी कैची वापरायची आहे. जी कैची तुम्ही ब्लाऊज पीस कट करायसाठी आणलेली आहे, कापडावरची कैची कधीही पेपरवर वापरायची नाही, त्यामुळे तुमची कैची बसते, ती कापडावर चालत नाही. माझ्याकडे दोन कैच्या आहेत. माझी नवी कैची ही कापडासाठी आहे आणि ही जुनी कैची जी आहे ती मी पेपर कटिंगसाठी तुम्हाला दाखवत आहे. तर आता तुमच्या लक्षात येणार आहे की मी बंद बाजूकून गळा का टाकलेला आहे. पेपर मी आता सरळ करून घेणार आहे. तर बघा, तुम्हाला समजणारच आहे, जसा आपल्या ब्लाऊजच्या मागच्या साईडची कटिंग असते तशी ही पेपर कटिंग झालेली आहे. आले लक्षात? आणि नवीन नवीन तुम्हाला पेपरवरच प्रॅक्टिस करावी लागणार आहे. ब्लाऊजच्या मागच्या साईडची बाजू तयार झालेली आहे, फक्त इथे टक्स मारायचे राहिलेले आहेत. तर ते कसे मारायचे काय, तर ते आपण हळूहळू शिकणारच आहोत. अशा तऱ्हेने जर तुम्ही पेपरवर कटिंग केली तर तुमचा गळा व्यवस्थित आला का, गोल आला का, तिरपा गेला का, हे सर्व काही तुम्हाला पेपर सरळ केल्यावर समजणार. सुरुवातीला तुम्हाला पेपरवरच खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे आहे शोल्डर. तर शोल्डर कमी जास्त असू शकतो, महिलेच्या आवडीनुसार असू शकतो. कुठल्या महिलेला शोल्डर कमी पाहिजे तर कुठल्या महिलेला जास्त पाहिजे. मुंडाही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार असतो. फक्त तुम्हाला एवढेच लक्षात द्यायचं आहे, बंद साईडला गळा टाकायचा आहे, नंतर शोल्डर, नंतर मुंडा. तर कापडावर पण आपल्याला असेच माप टाकायचे आहे. तर आजपर्यंत ही तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे.
तर हे माप जे आहे हे माप हे कस्टमरचे आहे, तेवढे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे.
इथे तुम्हाला एकच लक्षात द्यायचं आहे की जे ब्लाऊज आहे त्याचे छातीचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे.
त्याच्यात शिलाई मार्जिन दोन इंच ॲड करणार. शिलाई मार्जिन आपल्याला सोडायची.
कपडा खूपच कमी असला तर दीड इंच ठेवू शकता.
आजपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आजच्या भागात.
आता इथे मी तुम्हाला लिहून देणार आहे, पेपरवर सुरुवातीला गळा टाकायचा आहे, नंतर शोल्डर टाकायचा आहे आणि नंतर मुंडा टाकायचा आहे. तर इथे तुम्हाला मी लिहून देते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला एक नोटबुक करायची आहे आणि त्यामध्ये सर्व काही हे लिहून घ्यायचं आहे. बघा, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, त्यामध्ये प्लस दोन इंच करायचे आहे, दोन इंच शिल्लक घ्यायचे आहे.
शिलाई मार्जिनसाठी. हे तुम्हाला सर्व काही बारीक बारीक गोष्टी जे मी सांगत आहे ते तुम्हाला नोटबुकमध्ये लिहून घ्यायचे आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस तुमच्या लक्षात जरी नाही आले तर तुम्ही ती नोटबुक बघून लक्षात घेऊ शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्ही कुठल्या कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघता ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळेल माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघता. पेपर पॅटर्नबद्दल मला खूप मैत्रिणी विचारत आहेत, तर त्यांच्यासाठी मी लवकरच पेपर पॅटर्न्स घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आणि ब्लाऊज परफेक्ट शिवता येणार आहे. तर कुणाकुणाला पेपर पॅटर्न्स हवे आहेत त्यांनी मला कमेंट्समध्ये नक्की सांगावे, जेणेकरून मी त्यांच्यासाठी पेपर पॅटर्न्स लवकरच घेऊन येईल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि पहिले जे शिवण क्लासचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत ते सुद्धा जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.